याच C S M T स्थानकात अंडरग्राऊंड तब्बल तीस फूट खोल एक भुयार आहे. नेमकं हे भुयार इथे का आहे, कशासाठी ते बांधलं गेलेलं आहे, त्यामागची नेमकी कारणं काय आहेत, नेमकं काय रहस्य आहे? तर या जिन्यावरनं जेव्हा आपण खाली येतो तेव्हा ही एक पहिली मोठी खोली जी आहे ती मोठी खोली आपल्याला लागते आणि इथे खरं तर ह्या दोन मोठ्या रूम्स आहेत अंडरग्राऊंड असलेल्या. मी सध्या उभी आहे C S M T railway स्थानकात आणि याच C S M T railway स्थानकातून दररोज लाखो मुंबईकर प्रवास करत असतात. याच C S M T स्थानकात अंडरग्राऊंड तब्बल तीस फूट खोल एक भुयार आहे. नेमकं हे भुयार इथे का आहे, कशासाठी ते बांधलं गेलेलं आहे, त्यामागची नेमकी कारणं काय आहेत, नेमकं काय रहस्य आहे, हे मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. अठराशे शहात्तरपासून ते अठराशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत ब्रिटिशांनी हे C S M T railway स्थानक बांधलं. त्याचं बांधकाम सुरू होतं त्यावेळी व्हिक्टोरिया टर्मिनल्स असं ह्या स्थानकाचं नाव होतं आणि त्याच्याच ह्या गर्भगृहात म्हणू शकतो किंवा C S M T स्थानकाच्या अंडरग्राऊंड हे भुयार तयार करण्यात आलेलं होतं. जर का आपण पाहिलं तर या जिन्यावरनं जेव्हा आपण खाली येतो तेव्हा ही एक पहिली मोठी खोली जी आहे ती मोठी खोली आपल्याला लागते आणि इथे खरं तर ह्या दोन मोठ्या रूम्स आहेत अंडरग्राऊंड असलेल्या. ही एक आहे आणि जर का आपण पाहिलं तर याच्या आतमध्ये सुद्धा जर का आपण जाऊन पाहिलं तर हे असे मोठे लोखंडी दरवाजे सुद्धा इथं आहेत जे अत्यंत मजबूत असे दरवाजे आहेत. तर नेमकं आता हे भुयार कशासाठी होतं, त्याचा नेमका उपयोग कशासाठी व्हायचा, तर आधी ग्रेट इंडियन पेनिन्सुला railway असं होतं आणि त्याचं जे जाळं आहे ते मुंबई, महाराष्ट्र आणि त्याच्यासोबतच जर दक्षिणेकडे आपण पाहिलं तर तेलंगणा, कर्नाटक आणि त्याच्यासोबत जर आपण वरती जर पाहिलं तर मध्य प्रदेश असेल किंवा अगदी दिल्ली आणि गुजरात असेल, ह्या संपूर्ण राज्यांमध्ये हे जाळं पसरलेलं होतं. आणि त्यानंतर त्याचं ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेचं नंतर मध्य railway असं झालं होतं. आणि त्यामध्येच जे प्रवासी असतात, जे ट्रेनने जातात, त्यांच्यासाठी जे तिकीट व्यवस्था असते आणि त्या तिकीट विक्रीतून जे काही पैसे येतात तेच पैसे साठवण्याचं हे संपूर्ण ठिकाण आहे. कारण डिजिटल कॅश जशी आत्ता आहे किंवा बँकिंग व्यवस्था जशी आत्ता आहे तशी त्या काळी नव्हती आणि त्यामुळेच पैसे नेमके कुठे साठवले जातील, त्याच्यासाठी नेमकी सुरक्षित जागा कोणती असेल, तर ही जी व्यवस्था आहे हे ब्रिटिशांनी जेव्हा हे सी एस एम टी स्थानक बांधलं तेव्हा त्यासोबतच ही जी संपूर्ण एक व्यवस्था आहे पैसे साठवून ठेवण्याची, ती व्यवस्था ब्रिटिशांनी केलेली होती. लोखंडी गेट असतील किंवा इतर सुरक्षिततेच्या गोष्टी असतील तर त्याचासुद्धा योग्य जो विचार आहे तो यावेळी करण्यात आलेला होता. आणि जर का आपण पाहिलं तर जिथे जिथे मध्य railway चं जाळं पसरलेलं आहे ह्या संपूर्ण राज्यातून दर दिवशी जे पैसे गोळा केले जायचे किंवा जे प्रवाशांच्या तिकिटातून जे पैसे यायचे तेच पैसे रोज ह्या ट्रेनच्या माध्यमातून ह्या व्हिक्टोरिया टर्मिनस तेव्हाचं आणि आत्ताचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आणले जायचे आणि या ठिकाणी आणल्यानंतर ते ह्या सगळ्या जे भुयार आहे किंवा ह्या ज्या दोन खोल्या आहेत त्यामध्ये ते पैसे साठवले जायचे. जर बघू शकत असाल तर हे अशा पद्धतीची ही एक तिजोरी म्हणू शकतो किंवा एक पेटी म्हणू शकतो की ज्यामध्ये पैशांच्या ज्या नोटा आहेत त्या नोटा इथं ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याचसोबत जर का आणखीन एक बघितलं तर इथे सुद्धा एक तिजोरी आहे की जी लोखंडी आहे आणि जुनं बांधकाम असल्यामुळे हे संपूर्ण दगडी बांधकाम आहे. आजूबाजूचं हे जे बांधकाम आहे ते संपूर्ण दगडी बांधकाम आहे आणि त्याच्यामध्येच ह्या लोखंडी तिजोरी असतील किंवा लोखंडी पेटी असतील त्या लावण्यात आलेल्या होत्या. म्हणजेच पैसे ज्या ठिकाणी असतात त्या गोष्टीची, त्या ठिकाणची जी सुरक्षा आहे ती व्यवस्थित असावी. जर का पाहिलं तर हा इथं आणखीन एक एक आपण म्हणू शकतो की एक अशी व्यवस्था आहे की जे थेट सी एस एम टी स्थानकाचा जो तळमजला आहे तिथून ही भुयारी एक जागा आहे त्या ठिकाणी ह्या ज्या पेटी आहेत ह्या पेटीमध्ये हे पैसे या पेटीमध्ये असे ठेवण्यात आलेले होते किंवा त्याच्यात ते ठेवले जायचे आणि त्या माध्यमातून ह्या पेट्या पैसे भरून इथं यायच्या. आता यामध्ये जर का तुम्ही पाहिलं तर इथे central railway नागपूर ही एक कोड लँग्वेज आहे. railway च्या भाषेमध्ये सी आर म्हणजे central railway, N G P म्हणजे नागपूर आणि खाली इथं त्याचं वर्ष आहे दोन हजार दोन, म्हणजे नागपूर जंक्शनवरून किंवा नागपूर स्थानकातून दोन हजार दोन साली आलेली ही एक पेटी आहे जी अजूनही ह्या इतिहासाची साक्ष देत इथं आहे. आणि अशी अनेक रहस्य असतील की जी मुंबईच्या गर्भात दडलेली आहेत. हे छोट्या अशा जागा आहेत की जिथून जी नाणी असतील पैशांची, ती जी पैशांची नाणी आहेत ती ह्या जागेतून थेट खाली आणली जायची.
मध्य रेल्वेकडून आता ह्याला एक नवा साज देण्यात आलेला आहे. रंगरंगोटी जी आहे ती ह्या संपूर्ण भुयाराची रंगरंगोटी मध्य रेल्वेकडनं करण्यात आलेली आहे. मुंबईच्या उदरात अशी अनेक रहस्य दडलेली आहेत. त्यापैकीच C S M T railway स्थानकाच्या इमारतीखाली तब्बल तीस फूट खोल असलेलं हे भुयार आणि ह्या भुयाराचा वापर व्हायचा कशासाठी, तर पैसे ठेवण्यासाठी किंवा पैसे साठवण्यासाठी. सध्याच्या डिजिटल युगात आपण जेव्हा वावरतो तेव्हा पैशांचे जे व्यवहार असतात किंवा बँकेचे व्यवहार असतात हे एका क्लिकवरती आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध असतात किंवा आपण तिकडनं काही ट्रान्झॅक्शनसुद्धा बसल्या जागेवरनं करू शकतो. मात्र पूर्वीच्या काळी बँकेची कोणतीही सिस्टीम नसताना सुद्धा पैशांचे व्यवहार असतील किंवा पैसे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुरक्षित पद्धतीने कसे आणायचे, तर त्याची ही जी संपूर्ण एक सिस्टीम होती ती ही सिस्टीम होती. आणि हे सगळे पैसे जे आहेत तेच या भुयारात येऊन साठवले जायचे. आणि ही अशी एक संपूर्ण जी कहाणी आहे ती ह्या C S M T railway स्थानकाखाली असलेल्या ह्या भुयाराची आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.